तुम्हाला इथे आपल्या चॅनलवरती सतत पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत. खूपच सुंदर असा इथे भाग झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने आता इथे आपली जी काही घरातील लोकं आहेत ती सर्वजण इथे डायनिंग टेबलवरती जेवणासाठी बसलेले असतात आणि सर्वजण इथे आता जेवणासाठी बसल्याच्या नंतर मात्र म्हणजे काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या मात्र इथे मुद्दामूनच जो काही आपला इथे हा आहे जो काही आपला इथे हा आहे सुखदेव आहे, सुखदेवकडून कशा पद्धतीने सर्व काही कामं इथे ती मुद्दामूनच करून घेत असते आणि मुद्दामूनच कामं करून घेत असताना ही सर्व काही जी गोष्ट आहे ती मात्र इथे आपला जो काही सारंग आहे त्याला व्यवस्थित समजत असते. पण आता तो जास्त काही बोलूसुद्धा शकत नसतो, कारण आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे हे सर्व काही प्रकरण जे आहे तिलोत्तमाच असतं आणि तिलोत्तमा ह्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व असते. त्यामुळे त्याला असं वाटत असतं की नाही, आपण ह्या सर्व गोष्टीमध्ये इथे न पडलेलंच बरं. आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जो काही आपला हा आहे म्हणजेच की सारंग आहे, सारंग अगदी शांत बसलेला असतो. सावली मात्र इथे दुरून हा सर्व प्रकार इथे होताना पाहत असते आणि सावली हा सर्व काही प्रकार इथे दुरून होताना पाहत असताना तिला आता एका गोष्टीचा इथे प्रश्न पडलेला असतो, हे सर्व काय आहे, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे होत आहेत, म्हणजे हे खरंच सर्व काही होतंय ते व्यवस्थित होतंय का किंवा काही चुकीचं तर होत नाही ना. तेव्हा सारंग इथे सावलीला पाहिल्याच्या नंतर सारंग मात्र इथे तिच्याकडे जातो. सारंग आता तिच्याकडे गेल्याच्या नंतर पाहतो तर हा सर्व हा प्रकार आहे. सावली दुरूनच इथे उभा राहिलेली असते आणि पाहत असते आणि तेव्हा सारंग मात्र इथे तिला घेऊन येतो आणि सर्वांसमोरच डायनिंग टेबलवरती जेवणासाठी सर्वांसोबतच इथे तो तिला बसवतो आणि म्हणत असतो की का नाही सावली, तू सुद्धा ह्या घरची एक सदस्य आहेस आणि तू सुद्धा इथे सर्वांसोबत जेवणासाठी बसलंच पाहिजे, मग तू सुद्धा आता इथे सर्वांसोबत बसून जेवण वगैरे कर, असं इथे तो तिला बोलत असतो आणि सांगत असतो. आणि तेव्हा त्याने ह्या सर्व गोष्टी इथे तिला सांगितल्याच्या नंतर मात्र आता काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता जो काही जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याला मात्र इथे खूपच जास्त मोठा धक्का बसलेला असतो की हे सर्व अशा पद्धतीने इथे होत आहे म्हणून. आणि त्याचबरोबर आता जो काही सारंग आहे, सारंगने इथे तिला हे सर्व काही करायला इथे सांगितलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र दुसऱ्या बाजूला जी काही इथे सावली आहे, सावली मात्र इथे सारंगकडे बोलण्यासाठी गेलेली असते आणि सारंगला तिला बोलायचं असतं, बऱ्याच काही गोष्टी इथे तिला सांगायच्या असतात की हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जो काही सारंग आहे, सारंग मात्र ह्या गोष्टी अशा पद्धतीने इथे तिला सांगत असतो आणि सांगत असताना मात्र आता इथे जेव्हा सावली इथे सारंगच्या खोलीमध्ये जाते आणि सावली सारंगच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर इथे ती पाहते की हा सर्व काय प्रकार आहे. आणि तेव्हा इथे सारंग तिला बोलत असतो, अगं सावली काय झालेलं आहे, सर्व काही ठीक तर आहे ना, तू एवढ्या टेन्शनमध्ये का आहेस आणि तुला मी काही खाणार वगैरे नाही आहे, त्यामुळे तू अजिबातच काळजी वगैरे करण्याची किंवा ह्या सर्व गोष्टी इथे तुला करण्याची काही गरज नाही आहे, असं इथे तो बोलतो. आणि त्याने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता मात्र जी काही आपली सावली आहे, सावली इथे त्याला बोलत असते, नाही खरंच तुम्ही माझ्यासाठी जे काही इथे बाहेर केलं त्यासाठी अगदीच मनापासून धन्यवाद. आणि तेव्हा इथे सारंग जो आहे तो इथे बोलत असतो, नाही तुला मला इथे घाबरण्याची किंवा घरातील इतर कोणालाही घाबरण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे. आणि तेव्हा इथे सावली अगदीच दचकूनच तिथून बाहेर जाण्याचा प्रयत्न करते. ती तिथून जात असताना सारंग पुन्हा तिला जोरातच सावली म्हणून तिची छेड काढतो आणि छेड काढल्याच्या नंतर इथे आता सावली मात्र दचकते आणि तेव्हा सारंगला खूप जास्त हसायला येत असतो, कारण तो एक प्रकारे तिची गंमतच करत असतो. आणि गंमत करत असताना मात्र आता सावली बोलत असते, हे सर्व काय आहे. आणि तेव्हा सावली नेहमी सारंग जो आहे तो इथे नेहमीप्रमाणेच एक हात डोक्यावरती ठेवतो आणि एक हात तो आता डोक्यावरती ठेवल्याच्या नंतर सावलीला सॉरीसुद्धा म्हणत असतो. आणि सावलीला सॉरी म्हटल्याच्या नंतर सावलीसुद्धा हसतच आता इकडे हे करण्याचं काम करत असते. दुसऱ्या बाजूला प्रेक्षकांनो जो का जी काही जयंती आहे, जयंती मात्र इथे गावी असते. आणि जयंती गावी असताना आता इथे एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की आता इथे तिच्या मैत्रिणीला तिला फोन करून सांगितलेलं असतं की आम्ही खूपच जास्त इथे श्रीमंत होणार आहोत वगैरे वगैरे, आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा आम्ही आता खूपच जास्त इथे श्रीमंत होणार आहोत, ह्या सर्व गोष्टी इथे ती तिला सांगत असते. आणि त्याचबरोबर इथे ती तिच्या सासू सासऱ्यांना घेऊन इथे सावलीच्या घरी गेलेली असते. आणि आता सावलीला इथे आपण काही दिवसांसाठी माहेरी बोलवणार आहोत ही गोष्ट मात्र इथे सारंगला समजलेली असते. आता सारंगला ही गोष्ट इथे समजल्याच्या नंतर सारंग बोलत असतो की ठीक आहे. आणि तेव्हा मात्र इथे आता सारंगची तर परवानगी घ्यायला पाहिजे किंवा सारंगला ह्या गोष्टी इथे समजून सांगायला पाहिजे किंवा सांगायला पाहिजेत, म्हणून सावली जी आहे ती इथे सारंगच्या खोलीमध्ये जाते. तिथे गेल्याच्या नंतर सावली सारंग बोलत असतो, काय झालं सावली, तुला काही बोलायचं आहे का किंवा काही गोष्टी इथे विचारायच्या आहेत का. आणि तेव्हा आता इथे जो काही आपला आता हा आहे सारंग आहे तो इथे बोलत असतो, हो मला एक गोष्ट इथे विचारायची, सावली बोलत असते, हो मला एक गोष्ट इथे विचारायची आहे आणि ती म्हणजेच की खरं तर इथे आता एक गोष्ट मला सांगा आणि ती गोष्ट म्हणजेच की तुम्ही मला आता गावाला जायचं आहे आणि तेच मला तुम्हाला विचारायचं होतं, मग मी जाऊ का म्हणून. आणि तेव्हा आता इथे तो बोलत असतो, अच्छा तुला गावाला जायचं होतं, मग तू माझी परवानगी वगैरे घेणार नाही आहेस का, आणि त्याचबरोबर इथे तुला माझी परवानगी घ्यावीशी वाटत नाही आहे का, असं इथे तो बोलतो. आणि ह्या सर्व गोष्टी इथे त्यानं बोलल्याच्या नंतर आता इथे जो काही आपला हा आहे जी काही सावली आहे सावली मात्र इथे तीच एक गोष्ट इथे करण्याचं काम करत असते की ठीक आहे आता तुम्ही इथे मला जाण्याची परवानगी दिली आहे म्हटल्यावर तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि तेव्हा इथे तो त्याच एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की बरं ठीक आहे, पण तू जाणार तर आहेस ना गावी, पण गावी गेल्याच्यानंतर एक किंवा दोन दिवसासाठीच तू जाणार आहेस. आणि तेव्हा सावली बोलत असते की हो ठीक आहे असं म्हणूनच आता इथं जी काही सावली आहे सावलीला आता इथे परवानगी दिल्यामुळे सावली मात्र खूपच जास्त इथे खुश झालेली असते. तिला खूप जास्त आनंद झालेला असतो की आता इथे मात्र जो काही सारंग आहे सारंगने मात्र इथे तिला गावी जाण्यासाठी ही जी काही परवानगी आहे ती इथे परवानगी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरी सुद्धा आता इथे ह्या सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे या पद्धतीने झालेल्या असल्या कारणामुळे आता तिला इथे खूप जास्त आनंदसुद्धा प्रेक्षकांनो इथे होताना दिसत आहे. आता मात्र जी काही सावली आहे ती तर इथे गावाकडे जाणारच असते, पण आता गावाकडे जाणारी जी काही सावली आहे तिला मात्र इथे एका गोष्टीचा इथे सतत तोच तोच विचार इथे तिच्या मनामध्ये येत असतो आणि तो म्हणजेच की आता इथे जो काही सुखदेव आहे सुखदेव इथे एकटाच राहणार आहे, म्हणून आता इथे ती त्याच्याशी बोलण्यासाठी जाते आणि त्याच्याशी बोलायला गेल्याच्यानंतर इथे आता तो तिला बोलत असतो तू माझी अजिबात काळजी करू नकोस आणि त्याचबरोबर तुला माझी इथे काळजी करण्याची काहीच गरज नाही. तेव्हा आता इथे सावली बोलत असते की पण दादा आपण दोघांनी सुद्धा इथे गावी जायला हवंय, तू सुद्धा इथे गावी यायला हवंयस वगैरे वगैरे अशा गोष्टी इथे ती तो सावली इथे त्याला सांगत असते. आणि तेव्हा मात्र इथे सुखदेव बोलत असतो नाही तू एकटीच जा गावी आणि त्याचबरोबर आईबाबांना अजिबात कळू देऊ नको किंवा ह्या गोष्टी अजिबात त्यांना इथे कळता कामा नये की मी कुठे आहे, काय आहे, कशा पद्धतीने इथे काय करत आहे, ह्या गोष्टी अजिबात इथे त्यांना कळता कामा नयेत. आणि त्याचबरोबर तू अजिबात माझा इथे विचार किंवा माझा इथे टेन्शन वगैरे इथे घेऊ नकोस, ह्या सर्व गोष्टी इथे सुखदेव जो आहे तो इथे सावलीला सांगत असतो. पण आता प्रेक्षकांनो जेव्हा इथे सावली जी आहे सावली इथे गावी जाणार आणि गावी गेल्याच्या नंतर आपला जो काही इथे सारंग आहे सारंगला मात्र अजिबात तिच्या विना इथे करमत नसतं आणि त्यामुळे इथे तो कसलाच वेळ वाया घालवत नाही आणि लगेचच तो आता इथे सावलीकडे जात असतो आणि सावलीकडे गेल्याच्यानंतर तो बोलत असतो सावली तुला त्या घराला तुझी सवय झालेली आहे, मला तुझी सवय झालेली आहे, त्यामुळे इथे मी तुझ्याशिवाय किंवा ह्या सर्व गोष्टींशिवाय इथे राहू शकत नाही, त्यामुळे मला असं वाटतंय की तू लवकरात लवकरच तिकडे यावेस आणि त्याचबरोबर ते घर आणि मी सुद्धा तुझी वाट पाहत आहे असं म्हणूनच तो गावाकडचा निरोप घेऊन इकडे निघालेला असतो. जेव्हा आता इथे सारंगने ह्या सर्व गोष्टी इथे सावलीला सांगितलेल्या असतात आणि ह्या सर्व गोष्टी इथे सावलीला सांगितल्याच्या नंतर मात्र सावली आपली खूपच जास्त खुश झालेली असते. तिचा जो काही आनंद आहे तो मात्र इथे गगनातच मावत नसतो, तिला प्रचंड आनंद इथे झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर पाहायचा असेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि प्रेस करून ऑलवर क्लिक करून पाहत राहा सावळ्याची जणू ही सावली या मालिकेचे असे छान छान डेली अपडेट्स. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि छान अशा इंटरेस्टिंग अशा एपिसोड.
सोबत अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.